नमस्कार मैत्रिणींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण चौतीस साईजचं पेपर कटिंग बघितलेलं होतं. आता ह्या व्हिडिओमध्ये हे पेपर कटिंग ठेवून अस्तर कसं कट करायचं ते बघणार आहोत. अस्तर आणि मेन फॅब्रिक कसं कट करायचं ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी अस्तरची एक घडी घालायची आहे. घडीची बाजू आपल्याकडे ठेवलेली आहे, समोरची बाजू ओपन आहे. तर या घडीच्या बाजूला हा पाठीमागचा भाग ठेवायचा आहे. गळ्याकडची जी बाजू आहे ती घडीच्या बाजूला येईल याप्रमाणे असा दाखवल्याप्रमाणे ठेवायचा आहे आणि जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मी अस्तर हे ऐंशी सेंटीमीटर घेतलेलं आहे. पहिल्यांदा अस्तरवर कटिंग करायची असते, नंतर मग मेन फॅब्रिकवर कटिंग करायची असते. आता हा पाठीमागचा भाग मी मार्क करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही जी बाही आहे ती ओपन साईडला ठेवायची आहे, जिथे ॲडजस्ट होत असेल त्यानुसार. त्याच्यानंतर हा जो साईड पार्ट आहे तो सुद्धा जिथे तुमचा कपडा अनुसार ॲडजस्ट होत असेल त्यानुसार तुम्ही इथे ठेवू शकतात. फक्त इथे एक लक्षात ठेवायचं आहे, आता ही योगपट्टी आहे, अस्तरच्या ह्या दोन सुट्या योगपट्ट्या लागतात. ह्या तुम्ही घडीच्या बाजूला किंवा ओपन साईडला सुद्धा ठेवू शकतात, कारण नंतर आपल्याला त्या कट कराव्या लागतात. कटोरीचं एक लक्षात ठेवायचं आहे, कटोरी ठेवताना जिथे कापड असा तिरकस खेचला जाईल तिथेच ही कटोरी ठेवायची आहे, सरळ कापडात ठेवायची नाही. कापड असा खेचला जाईल त्या ठिकाणी ही कटोरी ॲडजस्ट करायची आहे. बाकी इतर पार्ट तुम्ही कुठेही ॲडजस्ट करू शकतात, फक्त पाठीमागचा भाग जो आहे तो घडीच्या बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर आता हे योगपट्टीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे हा जो साईड पार्ट आहे तिथे कटोरी जोडण्यासाठी मार्जिन लागतं अर्धा इंच, तेवढंच फक्त इथे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. बाकी इतर ठिकाणी कुठेही एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं नाही आहे. दाखवल्याप्रमाणे जसं आहे तसंच मार्किंग करायचं आहे. साईड पार्ट जोडण्यासाठी कटोरी आणि साईड पार्ट जोडण्यासाठी साईड पार्टला जिथे आपण कटोरी जोडतो तिथे अर्धा इंच मार्जिन घेतलेलं आहे, तुम्हाला हे दिसत असेल. ह्याप्रमाणे हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. बाकी इतर ठिकाणी कुठेही एक्स्ट्रा मार्जिन न घेता हे कट करायचं आहे. आता कटोरीसुद्धा जशी आहे तशीच कट मार्किंग करून घ्यायची आहे आणि मग कट करायची आहे. इथे बाहीचंसुद्धा जेवढी आहे तेवढीच त्याचप्रमाणे इथे मार्किंग करायचं आहे, एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे. साध्या ब्लाऊज पीसला सुद्धा तुम्ही हे असंच कटिंग करू शकतात, मार्किंग करू शकतात. आता हे अस्तरचं आहे आणि हे आधी अस्तर कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर ही जी कटोरी आहे ती जशी आहे तशीच मार्किंग करायची आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पूर्ण पाहून झाल्यावर लाईक करायला विसरू नका. आता हे जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे हे कट करायचं आहे. सगळ्यात आधी मी ही योगपट्टी आहे ती कट करून घेत आहे.
दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर मग इतर पार्ट तुम्ही कट करू शकतात. आता इथे ही जी योगपट्टी आहे ती अस्तरच्या ह्या दोन सुट्या योगपट्ट्या लागणार आहेत. घडीची योगपट्टी इथे लागत नाही. घडीची योगपट्टी ही साध्या ब्लाऊज पीससाठी लागत असते. आता ही जी योगपट्टी आहे ती से घडीच्या बाजूला कट केलेली होती म्हणून मधून सेंटरमधून ही कट करून घेतलेली आहे आणि दोन सुट्या ह्या योगपट्ट्या केलेल्या आहेत आणि दोन ज्या आहेत त्या अस्तर मेन फॅब्रिकच्या आपण घेणार आहोत. त्यानंतर हा पाठीमागचा भाग कट करायचा आहे. आता ह्या ज्या योगपट्ट्या आहेत त्या जर तुमचा मेन फॅब्रिकचा कापड जाड असला तर तुम्ही जसं साध्या ब्लाऊजला आपण योगपट्ट्या कट करतो घडीच्या बाजूने त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही ह्या कट करू शकतात. आता हा पाठीमागचा भाग कट केलेला आहे. त्यानंतर इथे जे कापड उरलं आहे तिथे हा हुक लुक्स पट्ट्या तुमच्या होऊन जाणार आहेत त्याच्यामध्ये. आता हे जसं मार्किंग केलं आहे त्याचप्रमाणे हा साईड पार्ट कट करायचा आहे. साईड पार्टला कटोरी ज्या भागाला जोडतो त्या बाजूला म्हणजेच लांब भागाला तिथे अर्धा इंच मार्जिन घ्यायला विसरायचं नाही. आणि हे जसं मार्किंग केलं आहे त्याप्रमाणे कट करायचं आहे. त्यानंतर ही कटोरी कट करायची आहे. जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे हे कट करायचं आहे. त्यानंतर मग मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. साडीतला जो ब्लाऊज पीस असतो तो त्याची जशी डिझाईन असेल त्यानुसार घडी घालायची, उभी किंवा आडवी तुम्ही घालू शकतात घडी. डिझाईननुसार घडी घालायची आहे आणि घडी ही सरळ बाजूनेच घालायची आहे. आता हे कट करून झालेलं आहे. आता हे मेन फॅब्रिकवर ठेवून कसं कट करायचं ते बघूया. आता इथे दाखवल्याप्रमाणे मेन फॅब्रिकची घडी घातलेली आहे, ओपन साईडला बाही ठेवली आहे आणि घडीच्या बाजूला पाठीमागचा भाग ठेवलेला आहे. आणि इथे पण सुद्धा इथे एक लक्षात ठेवायचं, जसं आपण अस्तरवर कटिंग करताना कटोरी ठेवली तिरकस कापडात त्याचप्रमाणे इथे कटोरी ठेवायची. बाकी इतर पार्ट तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंट ॲडजस्टमेंटनुसार ठेवायचे असतात. योगपट्टीत काय बदल करायचा आहे तो आपण बघूया. आता इथे साईडने अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेऊन हे कट करायचं आहे. पाठीमागचा भाग हा घडीच्या बाजूला ठेवलेला होता आणि ही योगपट्टी आहे आणि ही बाही आहे. आता योगपट्टी कट करताना काय करायचं ते बघूया. तर इथे हे दोन पार्ट आहेत. तर इथे ही अशी योगपट्टी ठेवली. त्यानंतर खालच्या बाजूला जर कपडा असेल किंवा वरच्या बाजूला कपडा असेल त्यानुसार तुम्ही एकाच बाजूला कुठल्याही एका बाजूला खालच्या किंवा वरच्या अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचं आहे. आता मला वरती मार्जिन होत नव्हतं म्हणून मी आता खाली अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवणार आहे. आता इथे आणि इकडे ह्या बाजूला अगदी बरोबर घ्यायचं आहे, जास्त ठेवायचं नाही. त्यानंतर इकडे सुद्धा जसं आहे तसंच घ्यायचं आहे, एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे. आणि मग हे पिनअप करून घ्यायचं आधी आणि मग कटिंग करायला सुरुवात करायची, कारण कपडा सरकतो म्हणून. त्यानंतर आता बघू शकता तुम्ही वरती मला एक्स्ट्रा मार्जिन मिळत नव्हतं म्हणून मी खालच्या बाजूला इथे अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं आहे. आता हे मेन फॅब्रिकला हे अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आहे. आणि हे का तर हे अस्तर आणि अस्तरची योगपट्टी आणि मेन फॅब्रिक जोडण्यासाठी इथे मार्जिन लागतं. दाखवल्याप्रमाणे मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ बाजूने ठेवायचं आहे आणि दोन्ही जे आकार आहेत ते समोरासमोर येतील. लांब जे आकार आहेत इथे हुकपट्टी जोडलेली असते तर त्या बाजूचे जे दोन्ही आकार आहेत ते समोरासमोर येतील, हे लक्षात ठेवायचे. ह्याप्रमाणे ही योगपट्टी सेट करायची आहे आणि मग ती जोडून घ्यायची आहे आणि नंतर मग ती जोडायची असते. ह्याप्रमाणे हे कटिंग करायचं असतं. आता हे कसं शिवायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार.